काही म्हणतात की नवऱ्याचा मारहाण शिवीगाळ सहन करून घ्यावी. तर हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या ह्या चॅनलवर आणि माझ्या ह्या सेकंड व्लॉगवर. तर आजचा सेकंड व्लॉग आहे. तर आज मला इच्छा झाली की मी आज भेंडी खावी. मला खूप आवडती भेंडी, लसूण भेंडी मला खूप जास्त प्रमाणात आवडती. तर मला कधी पप्पांनी घरी भेंडी आणली ना, तर सगळ्यात आधी मला तीच करायला आवडती. म्हणून आजसुद्धा भेंडी आणली होती पप्पांनी. तर मग मी ती भेंडी वगैरे कापायला घेतली आणि घरात फिशसुद्धा आले घरामध्ये, तर मीच करते. तर म्हणजे मला जे जे आवडतं ते जास्त म्हणजे मी पटकन करून घेते. तर मला भेंडी खूप जास्त आवडते, लसूण भेंडी. तर मग मी ते आज लसूण भेंडीच करणार आहे. तर विषय असा आहे की काही म्हणतात की नवऱ्याचा मारहाण शिवीगाळ सहन करून घ्यावी, जसं घरातलीही म्हणतात, बाहेरचेही म्हणतात. तर मला एक समजत नाही की शिवीगाळ आणि मारहाण का करावी बाईला, एका पुरुषाने, नवऱ्याने का करावी एवढं सांगा फक्त. तर सहन करून घ्यायला. जर ती योग्यप्रमाणे तुमच्यासोबत राहते, एक निष्ठेने तुमच्यासोबत राहते, तर तुम्ही तिला मारहाण किंवा तिला शिवीगाळ का करावी? का करावी? तुम्ही त्याच्यासाठी लग्न केले का तिच्यासोबत की तिला मी लग्न करून आणलं तर मी तिला शिवीगाळ करणार, तिला मारहाण करणार? हा संसार असतो का? नाही ना, हा संसार तर नसतो ना. तिला जसं तुम्हाला अपेक्षा असतात तसं त्या स्त्रीला अपेक्षा असतात, कारण ती ती एका घरून दुसऱ्या घरी संसार कर कर म्हणजे लग्न करून जाते, संसार करायला जाते. तिची इच्छा आकांक्षा असतात ना की मला नवऱ्याने असं ठेवलं पाहिजे, मला नवऱ्याने मान द्यायला पाहिजे, समाजामध्ये इज्जत द्यायला पाहिजे, व्यवस्थित छान बोललं पाहिजे, मला माझ्याशी प्रेम, मला सगळ्यात पहिले तर मला आदर दिला पाहिजे. आदरामध्येच प्रेम असतं. जर तुम्ही एखाद्याची रिस्पेक्ट करत असाल तर ती गोष्ट, आणि एक स्त्री जातीला सगळ्यात जास्त जर आवडती गोष्ट असेल ना माणसाकडून पाहिजे, ती फक्त रिस्पेक्ट. तिला प्रेम तुम्ही नंतर द्या, प्रेमाची ती एवढी भुकी नसते तेवढी तिला रिस्पेक्टची गरज असते की नवऱ्याने तिला आदर दिला पाहिजे, तिच्याशी व्यवस्थित बोललं पाहिजे, तिला मान सन्मान दिला पाहिजे. ह्या गोष्टीची ती भुकी असते, बाकी कशाचीच नसते ती. ह्या गोष्टीतच प्रेम असतं. जर तुम्ही ह्या गोष्टी दिल्या ना तर आपोआप प्रेम वाढतं त्याच्यामुळे. तर ह्या गोष्टी मलासुद्धा हव्या होत्या, पण त्या गोष्टी माझ्या बाबतीतसुद्धा झाल्या नाही.
तर कदाचित मग म्हणजे का असं जीवन जगावं? आपण लग्न करतो, आपलं चांगलं संसार व्हावा, आपलं जीवन चांगलं जावं आपल्या लाईफ पार्टनरसोबत, याच्यासाठीच आपण लग्न करतो ना. जर त्या गोष्टी घडत नसेल, आपल्याला मानसन्मान भेटत नसेल, आपल्याला शिवीगाळ मारहाण भेटत असेल, तर का राहावं मग? काय राहावं ते सांगा फक्त. तुम्हाला काय योग्य वाटतं मला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर मी माझ्या घरच्यांना पण तेच सांगते आणि इतर मला जे म्हणतात ना त्यांना पण मी माझ्याकडून हेच उत्तर देते की का सहन करावं. आणि म्हणतात की नंतर चांगले दिवस येतात. कधी येतात चांगले दिवस? मुलं मोठे होऊन गेल्यावर, मग त्यावेळेस आपण म्हातारे होतात त्यावेळेस चांगले दिवस येतात. ज्यावेळेस आयुष्य जगायचे मन खोलून, मन मोकळेपणाने एन्जॉय करायचे, त्यावेळेस मार खात बसायचे, शिवीगाळ खात बसायची आणि नंतर मग चांगले दिवस येतात. त्या दिवसाची वाट बघत आपण हे सगळं सहन करावं. हां, पुरुषाला कळत नाही का आपण जिच्याशी लग्न करतोय ती आपली अर्धांगिनी आहे. हां, जसं माझा हक्क आहे घरावर तसं आता तिचा हक्क आहे, तसं माझ्या तिच्यावर हक्क आहे तसं तिचा माझ्यावर हक्क आहे. आणि एक मनाने एकजुटीने एक समजून राहिलं तर भांडण तर अजिबातच होणार नाही. प्रेम वाढेल, एकमेकांबद्दल आदर वाढेल आणि त्याच गोष्टी शिकून आपली मुलंही शिकेल आणि त्यांची पुढची जी पिढी असणार आपली तीही त्यांची चांगलीच असणार ना आपल्यामुळे. ते जर मारहाण शिवीगाळ ऐकणार तर त्यांच्यावर काय प्रभाव पडेल? तोच घाणेरडा प्रभाव पडेल की नाही? मग का राहावं? मुलाबाळांचं पण आयुष्य खराब व्हावं आणि आपलं तर होतंच आहे, याच्यासाठी राहायचं का? बरोबर की नाही? तर मला हे समजत नाही की लोकांची अजून पण बुद्धिमत्ता अशी काय आहे जुनी जुनी की सगळं सहन करून घ्यावं, शेवटी चांगले दिवस येतात असंच म्हणतात. सगळं सहन बाई एक परिस्थिती सहन करू शकते, तिची गरिबी सहन करू शकते, पण जो मानसिक त्रास असतो ना, नवरा जो काही कामाचा नसतो तो त्रास देणं, तो त्रास भेटत असतो ना, तर सोन्याचा घाससुद्धा जड पडतो त्या बाईला त्या घरात घेणं. तर मला नाही वाटत की त्या गोष्टी, मी तरी सांगते की मी तरी त्या गोष्टी सहन करू शकत नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक स्त्रीला तेच हवं असतं जे मी तुम्हाला सांगते, प्रत्येक स्त्रीला तेच हवं असतं, तेच तिचे विचार असतात की आपला जोडीदार हा आपल्याला आदर द्यायला हवा, जीव नाही लावला तरी चालेल, तो कमी जीव लावणार असला तर पण सगळ्यात पहिले त्याने आदर दिला पाहिजे, हेच वाटतं सगळ्यांना.
चला, कसा वाटला आजचा माझा व्लॉग आणि माझं म्हणणं पटतंय तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी राहा, स्वतःला खुश ठेवा, स्वतःला समजून घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता यायला पाहिजे. चला, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये नवीन विषयासोबत, जे की माझ्या अनुभवावर आहे. आतापुरतं take care and bye bye.